नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे 14 ऑगस्ट. तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला उद्याच्या दरम्यान उद्या सकाळपासूनच राज्यामध्ये पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर उद्या सकाळच्या दरम्यान आपलं जे आहे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, तसेच जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, पुसद, अकोला, अमरावती, तसेच बुलढाणा, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली, संपूर्ण कोकणपट्टीमध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासूनच जे आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि काही भागामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. नांदेड आणि हिंगोलीच्या परिसरामध्ये आणि परभणीच्या भागामध्ये आपलं जे उद्या सकाळच्या दरम्यान विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या सकाळपासूनच राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यातील संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आपल्याला शेतकरी मित्रांनो पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासून ते रात्रीपर्यंत सगळ्यात जास्त पाऊस आपलं जे आहे मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये आणि तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे या ठिकाणी पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये आपला अतिवृष्टीसुद्धा या ठिकाणी उद्याच्या दरम्यान होणार आहे. तर ही अतिवृष्टी आपल्याला जे आहे लोणार, सिल्लोड, तसेच जे आहे चिखली आणि छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, तसेच देऊळगाव राजा, लोणार आणि नांदेडचं मध्ये जे आहे अहमदपूर आणि जे आहे मुखेड या परिसरामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो, तसेच निर्मळ या भागामध्ये जे आपला उद्याच्या दरम्यान अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आणि खानदेशच्या काही जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा वरचा उद्याचा हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद.